नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या खादाड माने चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, biryani म्हणलं की आपल्याला आठवती पुण्यातली एसपी biryani. अतिशय प्रसिद्ध अशी biryani आहे आणि यांची साजूक तुपातली जी biryani आहे ती सुद्धा अतिशय प्रसिद्ध आहे. चिकनमध्ये, मटनमध्ये आणि व्हेज अशा तिन्ही माझ्यामध्ये रेग्युलर biryani आणि साजूक तुपातील biryani अशी दोन्ही biryani या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे फिश सुद्धा या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे चिकन मटन आपण पोर्शनमध्ये सुद्धा मागू शकतो. आज त्यासाठी आपण खास आलेलो आहोत आपल्या सर्व खादाड प्रेक्षकांना एसपी biryani दाखवायला. या ठिकाणी काय काय मिळतं आणि यांची काय काय स्पेशालिटी आहे ते बघण्यासाठी चला तर जाऊयात. आणि हो, जाण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर जाऊयात आपण एसपी बिर्याणीमध्ये. तीन मजले असे भव्य दालन आपल्या एसपी बिर्याणीमध्ये आहे. संपूर्ण AC hotel आहे आणि या ठिकाणी आपण ACमध्ये बसून या बिर्याणीचा आणि नॉनव्हेजचा आस्वाद घेऊ शकणार आहोत. मित्रांनो, खाली पार्किंगची व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पार्सल काउंटरसुद्धा आहे. स्विगी, झोमॅटो आणि फूड ऑन व्हील या तिन्ही पार्सल ज्या सेवा आहेत आपल्याला या ठिकाणी अवेलेबल आहेत. मित्रांनो, आता आपण जाऊयात पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपण सर्व यंग क्राऊड जो आहे या ठिकाणी आहे. सर्व या ठिकाणी आता बघूयात, काही लोकांच्या प्रतिक्रिया घेऊयात, कसं जेवण वाटलं त्यांना ते.
हाय, माझं नाव सागर. आम्ही रेग्युलरली येत असतो इथे आणि आम्ही स्पेशली बिर्याणीच मागवतो दरवेळी. आणि आजसुद्धा biryani plus lollipop plus mutton chop हे आमचं रेग्युलर मागवणं आहे. आणि biryani मस्त असते ते, म्हणजे या अशी biryani दुसरीकडे कुठे मिळणार नाही, ॲटलिस्ट पुण्यात तरी.
विठ्ठल कुलकर्णी, मी वारजाहून आलो आहे. याच्या आधी 3-4 वेळा घरी vegbiryani आणि नॉनव्हेज biryani पण मागवलेली होती वारजामध्ये आणि ते आवडल्यामुळे इथे आज ऑथेंटिक biryani खायसाठी आलो आम्ही.
माझं नाव प्रणव काळे. आम्ही सारखं येत असतो एसपीजला. आज आम्ही इथे लॉलीपॉप आणि वल्ला बोंबील मागवले. तुम्ही पण एकदा या, अवश्य भेट द्या.
नमस्कार, मी केशव धोत्रे. मी पुण्यात राहतो आणि मी आज मागवलेला आहे साजूक तुपातली chickenbiryani. टेस्ट अप्रतिम आहे, मस्त सुंदर आहे,
मित्राचा कालच वाढदिवस झालाय, त्यामुळे आज सगळ्या मित्रमंडळींना मिळून एक पार्टी करण्यासाठी आलेले आहेत आणि SP बिर्याणीची biryani खायला मस्त वाटतं.
मस्त बार.
मित्रांनो, या SP biryani संदर्भातली माहिती देण्यासाठी आता SP बिर्याणीचे ओनर हर्षवर्धन चोरगे आपल्याबरोबर आहेत. या हॉटेल कधीपासून, 30 वर्ष जुनं हॉटेल आहे, कशी सुरुवात झाली आहे, काय केली आणि आता ही नवीन पिढी काय करते याची सर्व माहिती आता आपण घेणार आहोत हर्षवर्धन काय. हर्षवर्धनजी नमस्कार.
नमस्ते.
मला एक सांगा, आपला SP biryani हा तसं पाहिलं तर बिर्याणीसाठीचा फेमस ब्रँड आहे सध्या पुण्यातला.
हो.
याची सुरुवात कशी झाली, कोणी केली आणि त्यावेळेसची काय परिस्थिती आहे?
1994 साली माझ्या वडिलांनी जवाहर गणपतराव चोरगे यांनी एसपीस biryani हाऊस चालू केलं. त्यावेळेस फार मोजके आयटम एसपीस biryani हाऊसमध्ये मिळायचे. muttonbiryani, chickenbiryani, कट चटणी आणि ग्रेव्ही एवढंच आयटम्स त्यावेळेस मिळायचे. आता 15 वर्ष झाली आपल्याला एसपीस biryani हाऊस मोठं करून 3 मजली centralised AC family biryani house आपला आहे. मोठं केल्यानंतर आपण मेन्यूमध्ये बरेच व्हरायटी ॲड केली, जशी बोंबील फ्राय, साजूक तुपातली biryani, नंतर मटण नळी, चिकन नळी, हे सगळे आपले आयटम्स त्यानंतर खूप फेमस झाले आणि पुण्यात पहिलं साजूक तुपातली biryani ही आपण इंट्रोड्यूस केलेली.
आम्ही खाली म्हणजे ज्यावेळेस मेनू कार्ड वाचत होतो त्यावेळेस वाचलं की आमिर खान स्पेशल biryani, हा काय प्रकार आहे नक्की, तो काय विषय आहे?
हो. आता एसपीस biryani हाऊसला जेव्हा 30 वर्ष पूर्ण झाले तेव्हा आपण आमिर खान सरांना बोलवलं होतं.
ओके,
त्यांच्या हस्ते आपण 30 वर्षाचा कार्यक्रम घेतला होता आणि आपण त्यांच्या नावाने एक नवीन biryani आमिर खान स्पेशल मटन दम biryani चालू केलेली आहे.
त्याचं वैशिष्ट्य काय म्हणजे?
आमिर खान स्पेशल muttonbiryani ही पण तुपातच बनवली जाते, फक्त ती मीडियम स्पायसी आणि जरा चटपटी असते.
अच्छा,
ती रेग्युलर क्वांटिटी जी आहे बिर्याणीची ती एक प्लेटमध्ये 2 जणं खातात, पण आमिर खान बिर्याणीची थोडी जास्त आहे, त्यात तीन लोकं खातात.
बर, खाऊ शकतात.
हो, तर 30 वर्ष झाले तेव्हा आपण आमिर खान सरांना बोलवलं, तेव्हा ज्यावेळेस आपण इन्व्हिटेशन द्यायला गेलो त्यावेळेस त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांच्या आई पण अशाच पद्धतीची छान biryani बनवायचे, तर मग आपण तसा एक प्रयत्न केला biryani बनवायचा, ती त्यांना आवडली आणि म्हणून आपण त्याचं नाव आमिर खान स्पेशल मटन दम biryani.
बर मित्रांनो, आता जाऊयात आपण सेकंड फ्लोअरवर. हा आहे सेकंड फ्लोअर. मित्रांनो, हा एक मलमल मटन पुलाव, मलमल मटन दम biryani आणि लजीज खिमा या तुम्हाला ऑर्डर आपण देऊ शकतो एक दिवस आधी आणि ह्या लिमिटेड एडिशनसाठी अवेलेबल आहेत.
दम biryani जी पार्सलसाठी आहे. साजूक तुपातील mutton biryani, Aamir Khan special mutton dum biryani. Wow, shahi veg dum biryani, mutton chop, mutton नळली आणि अख्खा मसूर. हे आहे मटन उकड, mutton chop with keema, chicken lollipop, mutton kharda, chicken nihari masala, aloo tikki, ओला बोंबील फ्राय. मित्रांनो, साजूक तुपातील chickenbiryani जी 1 किलो पॅकमध्ये आपल्याला या ठिकाणी अवेलेबल आहे आणि ते आता आपण बघतोय कशा पद्धतीने ती भरली जाते. मसाल्यातील मटन फ्राय. मित्रांनो, SP बिर्याणीमध्ये मॅनेजर बाळासाहेब आपल्याबरोबर आहेत. बाळासाहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या हॉटेलचा पत्ता, नंतर आपलं टायमिंग आणि स्पेशल काय काय म्हणजे ते सांगू शकाल?
आमच्या हॉटेलचा पत्ता आहे 1472 Sadashiv Peth, Pune 30, SP कॉलेजच्या समोर.
एक्झॅक्टली.
सकाळी 11 ते 3 आहे, संध्याकाळी 7 ते 11.
सत्या
डिलिव्हरीच आहे, झोमॅटो आहे, स्विगी आहे आणि आमचे प्रायव्हेट एक फूड अँड व्हील आहे, त्यांना आम्ही किलो आणि फॅमिली पॅक आणि सिंगल biryani अशा ज्या पोर्शन बिर्याणीमध्ये पण आम्ही पार्सल देतो.
पार्सल जातं. म्हणजे तुमच्याकडे 1 किलोची biryani सुद्धा आहे, चिकन आणि मटन दोन्ही.
1 किलो मटण, हां, दोन्ही.
ओके.
आणि फॅमिली पॅक आहे, फिक्स एकच रेट आहे, कुठलेही घ्या त्या.
आमिर खान स्पेशल मटन दम biryani, साजूक तुपातील muttonbiryani, साजूक तुपातील chicken biryani, regular chicken dum biryani, शाही व्हेज दम biryani, मटन आळणी सूप, पाया सूप. आपण आलेलो आहोत आता फॅमिली सेक्शनमध्ये आणि हा संपूर्ण फॅमिली सेक्शन जे आहे आपण बघतोय आज रविवार असल्यामुळं पूर्ण अशी गर्दी आहे.
माझं नाव नंदकिशोर जाधव. मी नाशिकला असतो. मी नाशिकमधून जेव्हा इथे येतो पुण्यामध्ये, तेव्हा आम्ही इथे रेग्युलर जेवायला येतोच.
माझं नाव विशाल कड आहे. आम्ही चाकणवरून आलेलो आहोत. आज SP biryani येथे याच्या आधी पण 2-3 वेळा आम्ही येऊन जेवण करून गेलेलो आहे. आधी आम्ही biryani खाल्ली होती, तर आत्तापर्यंत अशी biryani कुठं खाल्लीच नव्हती. इतकी सुंदर बिर्याणीची टेस्ट होती.
मी पराग जठार. मी इथं बरेच वर्ष म्हणजे 30 वर्षापासून येतोच आहे. मी ॲक्च्युली राहायला पिंपरी चिंचवडला आहे, पण आम्हाला हे इतकं फेमस आहे. यातलं जर बघायला गेलं तर biryani is number 1 आणि सर्वात भारी म्हणजे bombil fry is our favourite dish.
मित्रांनो, आपण ऑर्डर केलेली आहे आळणी सूप, मटन आळणी सूप.
हा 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 हा.
मित्रांनो, आपण ऑर्डर केलेले आहे साजूक तुपातील मटन दम biryani. मित्रांनो, साजूक तुपातील biryani यांचं खास वैशिष्ट्य आहे. आणि मित्रांनो, बिर्याणीवर मस्तपैकी आपण आधी लिंबू पिळून घेऊयात.
यांचं जे मटण आहे हे मटण बघा कसं मस्तपैकी शिजलेलं आहे. वाव, हड्डीपासनं एकदम लगेचच वेगळं होतं. बघूया टेस्ट कशी आहे. मित्रांनो, आता ही biryani जी आहे आम्ही संपूर्ण संपवतो. मित्रांनो, नॉनव्हेज खाऊन झाल्यानंतर सोलकढी तो बनती आहे आणि नॉनव्हेज पचवण्यासाठी सोलकढी खूप उत्कृष्ट असं स्वदेशी पेय आहे. वा, अप्रतिम. मित्रांनो, अशाच प्रकारचे सर्व हॉटेल्सच्या डिटेल्स, तिथले आवडते पदार्थ, तिथले प्रसिद्ध पदार्थ जर आपल्याला बघायचे असतील तर आमचं खादाड बांड्या चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.